Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
गेल्या अनेक तासांपासून मराठा आंदोलक हे सीएसएमटी आणि बीएमसीचा हा परिसर, या परिसरामध्ये मोठी गर्दी झालेली आहे. Manoj jarange patil यांनी अनेकदा आवाहन करून सुद्धा आंदोलक हे आझाद मैदानामध्ये पोहोचू शकलेले नाहीयेत. त्यांचं असं म्हणणं आहे की आझाद मैदानामध्ये जागा अपुरी आहे, तिथे चिखल झालेला आहे, आंदोलक बाहेर गर्दी करतात. इथे सुद्धा अनेक वेगळ्या राज्यातल्या राज्यातल्या जिल्ह्यातून आंदोलक आलेले आहेत. काही काही आमच्या समवयीन आहेत, काही वृद्ध सुद्धा आहेत, त्यांच्यासोबत आपल्याला बोलायचं आहे. काय, कुठून आलात?
परभणी, परभणी गाव मिर्जापूर.
कधी आला होता इथे?
दोन तीन दिवस झाले आज.
आणि थांबण्याची व्यवस्था कुठे गेली?
आम्ही आमच्या गाडीतच राहिलो सध्या. आणि राहण्याची व्यवस्था नाही, तर जेवण्याची व्यवस्था नाही, काय नाही, आंघोळीची पण नाही व्यवस्था, पाणी पिण्याची पण नाही. इथं आम्ही आलो तसं इथं हॉटेल बंद केले, कुठं नाश्ता नाही, काहीच नाही. आम्हाला हातानं करण्याचं आम्ही साहित्य नाही आणलं, कारण एवढी मोठी सिटी असल्यामुळे ती व्यवस्था व्हायला पाहिजे आम्हाला. त्या भरोश्यावर आम्ही आलो तिथं, तर आम्हाला इथं जेवण्याची व्यवस्था नसल्यामुळे आम्ही काहीच नाही आणलं.
पण टँकर तर दिसतायत की वेगळ्या भागामध्ये.
नाही ना, ते आज आज सकाळी ज्या वेळेस आमचे मनोज दादा बोलले कमीत कमी आमच्या माणसाला आंघोळीसाठी तरी पाणी द्या, त्यावेळेस त्यांनी टँकरची सुविधा दिली तिथं.
मग आता तुम्ही शौचाला किंवा नॅचरल कॉलला कुठे जाताय?
जेवणच नाही तर शौचालयाचा विषय येत नाही ना, जेवणच केलं नाही आम्ही.
आता जेवण बंद केले सर.
कुणी जेवण बंद केलं?
आता हे मुंबईवाल्यांनाच आम्हाला काय जेवण,
कोण आहे मुंबईला? कोण कुणाला असं वाटतं तुमचे जेवण बंद झाले पाहिजे?
आम्हाला सरकारनंच केलं ना साहेब, आम्हाला तेवढं हेच नाही ना सर.
पण आता तर सुरू झालंय.
आता इथून केलं पण काय, आम्ही सत्तावीस तारखेला आलो होतो, इथं ग्राउंडला काहीच नव्हती, सुविधाच नव्हती. आमच्या गळे बसले, कोणतं पाणी पाजले काय माहित, पाण्याची सुविधा नव्हती आम्हाला. आता टँकर न आले तर असं परिस्थिती नाही.
हे कुठलं ग्राउंड आहे?
हे आझाद मैदान. आम्ही घनसावंगीहून आलोय. हे बघा आता ह्या उपोषणस्थळी आम्हाला बसता सुद्धा येईना, सगळा चिखल झालेला आहे. कुठलीही व्यवस्था शासनाने केलेली नाही. म्हणजे तिथं आम्ही आता कुठं बसलो तिकडे आम्ही इकडून बसलोय. आम्हाला ग्राउंड सध्या बसता येत नाही, त्याच्यामुळे आम्ही इकडून बसलोय. इतका चिखल झालाय म्हणजे कुठलीच व्यवस्था नाही तिथं. म्हणजे आज त्यांनी आदेश दिले म्हणजे पाणी काढा हे करा, पण कुठलीच व्यवस्था केली नाही त्यांनी.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, हेच आंदोलन आम्ही दुपारी मुंबई तकला कव्हर केलेलं आहे आणि तिथल्या आंदोलकांच्या म्हणणं सुद्धा आम्ही ऐकून घेतलेलं नाही. त्यानंतरच आंदोलक सगळे बाहेर आलेत. अजून अजून काही लोकांशी आपल्याला बोलायचं आहे. तिकडे काका बसलेत बऱ्याच वेळेचे, त्यांच्यासोबत बोलायचं आहे. काका, कुठून आलात
मी परभणीवरून आलोय. माझं नाव नरेंद्र मारुतराव गायकवाड. आम्ही सर्व दादांच्या, मनोज दादांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत आणि आमची मागणी रास्त आहे, ही राजकर्त्यांना सुद्धा माहीत आहे, पण राजकर्ते हे
तुम्ही? गावाकडे काय शेती वगैरे करता का?
नाही. मी एक मजूर माणूस आहे आणि माझे मुलं मी माझ्या मजुरी करण्यामधून त्यांना एकाला एम एस सी ॲग्री केलं, माझ्या मुलीला मी एम एस सी ॲग्री केलं, त्यापूर्वी मला एम व्ही एस सी मध्ये टाकायचं होतं, बी व्ही एस सी मध्ये टाकायचं होतं. माझ्या मुलीला एकशे एक मार्क होते सीईटीला आणि ऐंशी मार्काचा मुलगा त्या ठिकाणी माझ्या मुलीची सीट घेतली त्याने आणि माझ्या मुलीला एम
तुम्हाला असं वाटतं का की आता ओबीसीतून आरक्षण मिळाल्यानंतर हे प्रश्न सुटतील?
सुटतील, निश्चितच सुटतील. आणि ज्या जोपर्यंत ही जी आरक्षणाची व्यवस्था आहे ही बरोबर सर्वांपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत ही अशीच वस्तू होणार.
पण पण प्रश्न हा आहे ना की आरक्षण मिळणार कसं? कसं मिळणार आरक्षण? तुम्हाला आरक्षण हवंय, तुम्ही आंदोलन करतायत, सरकार म्हणतंय की आम्ही सवलती देतोय मराठा समाजाला, पण हे आता ह्याच्यातून मार्ग कसा काढला जाणार?
घटनेतून सरकारचं काय म्हणणं आहे की पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देता येत नाही. जर ते देता येत नसेल तर मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण हा शेवटचा पर्याय राहतो आणि ते पण कुणबी मधून मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. सर्वांना जर समान न्याय द्यायचा असेल आणि सर्वांना शिक्षणात पण मराठ्यांना ओपन समाजाला सर्वाधिक फी म्हणजे जर एस सी एस टीला चार हजार असेल, ओबीसीला जर वीस हजार असेल तर मराठ्यांना एक लाख ऐंशी हजार असं असतं. एवढ्या मोठ्या प्रमाणात फी भरण्याची आज शेतकऱ्यांची कुणबी समाजाची आज परिस्थिती राहिली नाही.
पण मुख्यमंत्री म्हणतायत आम्ही मराठा समाजाला सवलती देतोय, मग वेगवेगळ्या संस्था असतील
त्या शिक्षणात आणि नोकरीमध्ये सवलती सर्वाधिक महत्वाच्या आहेत आज.
ते तर मिळतायत ना. मग
त्या मिळतच नाही. कोण म्हणतं ग्राउंड लेवलवर मिळतच नाही त्या. ते फक्त सरकार दाखवतंय. आजही सर्वांची मुलं शाळेत जर गेली प्रत्येकाच्या काही मागासवर्गीय समाजाच्या फी माघारी भेटतात, परंतु ओपन समाजाची कुठली फी आणि कुठली सवलत त्यांना मिळत नाही. हे सर्व खोटे. आमची मुलं सुद्धा पुण्यात आज शिक्षणाला आहेत.
तुम्ही शेती करता गावाकडे?
आम्ही शेती करतो.
किती शेती आहे?
आम्हाला शेती सात एकर.
आणि मुलं वगैरे कॉलेजला जातात?
मुले कॉलेजला जातात. आमचे आमचं चार एकर डोंगर आहे आणि बाकीचे तीन एकर आहे ना पीक आहे, आपलं फळझाड आहे, बागायती आहे.
काय शिकतात? बागायती आहे.
परंतु आज गव्हर्नमेंट म्हणतं की पिकांना बाजारभाव आम्ही देतो, दुप्पट करून देतो, तिप्पट करून देतो. हे सर्व खोटं आहे. कारण आहे ना सरकार पाऊस झाला तरी शेतकरीच मरतो, पिकाला बाजार नसला तरी शेतकरी मरतो.
पण पण आता तुम्ही जरी मुंबईत आलेले असले तरी मुख्यमंत्री म्हणतायत की या आंदोलनाला कुणाचे तरी रिसोर्सेस आहे.
प्रत्येक मराठा हा स्वतःच्या स्फूर्तीने आलेला आहे.
चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. कोणाचा रिसोर्स नाहीये. स्वतःच्या पदराचे पैसे घालून आम्ही इथं आलेलो इथं. आम्ही आम्हाला कोणत्या नेत्यानं, जेव्हा की ते मराठा समाजाचे असो का इतर समाजाच्या, कोणाचाही एक रुपया न घेता इथं सगळ्या शेतकरी वर्ग इथं आलेला आहे. हा, कोणाचा एक रुपया नाही, स्वतःच्या कष्टाचा आहे. फक्त सरकार नाही का याचं त्याच्यावर आणि त्याचं याच्यावर करत आहे, बाकी काही नाही. आणि तोडगा कसा निघणार म्हणजे आम्हाला जे आमची मागणीच नाही दोन वर्षापासून की आम्हाला वेगळं आरक्षण द्या पन्नास टक्क्याच्या वरचे.
मग आता तोडगा कसा निघणार?
आमची मागणी कुणबी म्हणू नये, कारण की हे प्रत्येक व्यक्ती शेती करणार आहे.
अठराशे एक्क्याऐंशी पासून जे अठराशे एक्क्याऐंशी मध्ये नोंद आहे हैदराबाद गॅजेटच्या हिशोबाने अठराशे एक्क्याऐंशी मध्ये पूर्ण कोणता पण असो मराठा समाज
तुम्हाला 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 आरक्षण देण्यामागे अडथळा कोण आहे? एकनाथ शिंदे आहेत की देवेंद्र फडणवीस आहेत?
अडथळा सर्व राजकारणी आहेत, असं कोणालाच असं आपण टार्गेट करू शकत नाहीत की याच्यामुळे झालेले, याच्यामध्ये सर्व इन्व्हॉल्व आहेत.
ते राजकारणी काय करतात, हे त्याच्यावर ढकली, ते त्याच्यावर, ते त्यांना गोड बोला, हे ते म्हणजे तुमचे ज्यांना ते गोड बोलतात, एकमेकावर ढकला ढकली चालू आहे.
पण जरांगे पाटील त्यांचं स्पष्ट आहे, ते देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करतायत.
हम्म त्याच्यात काहीच नाही.
लक्ष करण्याचा लाठीचार्जच्या आदेशामुळे ते लक्ष करत आहेत.
तुम्ही मग तुम्ही लाठीचार्ज.
लाठीचार्ज जे आंतरवालीमध्ये झाला त्याच्यामुळे ते लक्ष करीत आहेत. आणि आज आज
त्यांना काहीतरी सांगायचं आहे, त्यांना त्यांना काहीतरी सांगायचं.
आज त्यांच्या हातात सत्ता आहे म्हणून देवेंद्र फडणवीसला टार्गेट असेल, पण ज्यावेळेस सत्ता अजून दुसऱ्याच्या हातात गेली त्याच वेळेस त्यांना बी टार्गेट केलं जाईल. जोपर्यंत मराठा आरक्षण भेटत नाही सगळ्याला टार्गेट दिले. ह्या आरक्षण मागायची का गरज पडायला लागली?
पण मग जे जे जो मार्ग एकनाथ शिंदे यांनी काढला होता, आता त्या, त्या, त्या मार्गाने आरक्षण मिळणं म्हणजे शक्यच नाही, अडचणी त्याच्यामध्ये. मग आता एकनाथ हा
आम्हाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे. पन्नास टक्क्याच्या मर्यादेच्या पुढे आम्हाला आरक्षण पाहिजेच नाही. आणि पाहिजे का आरक्षण की पोरांना नोकऱ्या नसल्यामुळे नोकऱ्या लागणार, त्याच्यामुळे लग्न होईना, जमिनीचं डिवायडेशन झालं. दहा एकर आमच्या आजाला असली तर आज ती दोन एकर वर आली. आणि आसमानी
इथं आणखी काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. काका कुठून आलात?
पुणे जिल्हा, दौंड तालुका.
काय अडचणी आहे तुमच्या?
मुलांना शिक्षणाची फार अडचण आहे. पाऊस पडला तर पिक पिकांना दुष्काळ, ओला दुष्काळ, नाही पडला तर कोरडा दुष्काळ. पैसे आणायचं कुठून? हा
मग हे सगळे प्रश्न आरक्षणाने कसे सुटतील?
सुटतात ना, सुटायला काय झाले प्रश्न, सुटायला काय झाले?
एक मुलगा जर नोकरीला लागला तर पाच जणांचं कुटुंब सुखी होते.
हा आणि सरकारने नुसतं म्हणायचं देतो देतो, अरे कधी द्यायचं आहे? हा पोरांचं फार वाटोळ झालं ना आमच्या.
पण देवेंद्र फडणवीस सांगतायत की सगळ्या गोष्टींचा विचार करायला लागेल.
कधी विचार करायचा? हा
दोन वर्ष टाइम दिलता ना आम्ही त्यांना.
आंदोलन करणारी माणसं मिली काय काही?
नुसती समिती स्थापन करायची.
हा हा?
सर्वाधिक कमकुवत झालेला आहे मराठा. शाश्वत शेत, शेतीत आता उत्पन्न नाही.
पास असून याचं लग्न नाही झालं अजून. या माणसाचं बारावी पास असून अजून लग्न झालं, शेती करून करायचं काम.
लग्नाचा आणि आरक्षणाचा काय संबंध आहे?
याला जर आरक्षण असतं आज हा नोकरीला लागला असता, नोकरीला असता लग्न झालं असतं या मुलाचं.
आज ज्या आज आज मराठा समाजाकडे पन्नास पन्नास एकर जमीन होती पूर्वीची, आज दोन एकरवर आले लोक. आज त्यांना शिक्षण घेतल्यामुळे त्यांना नोकरीच लागणार ना. आता काही लोकांना का म्हणजे आरक्षण असल्यामुळे ते लवकर लागतात, आमचे लोक लागत ना. एकशे सत्तर लोक पोलीस भरती आमचे लागणार, एकशे चाळीस वर बाकीचे कास्टवाले लागतात. मग आमच्या आमच्या मुलाचं सगळं खच्चीकरण व्हायला आमच्या, मग आम्हाला कोणी मुली देणार. सगळ्यात मग विषय हा झालाय.
पण पण काय ना की विषय असा पण आहे की एकनाथ शिंदे यांनी यापूर्वी कुणबी नोंदणी शोधण्याचे आदेश दिलेले होते. आज सुद्धा शिंदे समिती ही आलेली होती आझाद मैदानावर आणि मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यात आलेली आहे. चर्चा सुद्धा झाली आहे. ती चर्चा त्या चर्चेतून काय बाहेर येईल हे सुद्धा आपल्याला पाहायचंय. अं, काय बाबा, कुठून आलात?
मी परभणी जिल्हा.
काय म्हणता?
आम्ही आरक्षणाच्या मुद्द्याविषयी आलो आणि आम्हाला आरक्षण इथून घेतल्याशिवाय आम्ही परत जाणार नाही. याच्या अगोदर आम्ही त्यांच्या काही थापीला बळी पडलो. आपण या ठिकाणी जो याच्या अगोदर जालतो आम्ही,
कुणी कुणी केली होती फसवणूक?
तेव्हा तो सरकार शिंदे सरकार होतं, ते म्हणले होते बाबा आम्ही हा एकनाथ शिंदे होते त्या टाइमला म्हणले आम्ही त्यांच्या मनप्रमाणे गेलो.
एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे.
गेल्यानंतर ते काहीतरी दिशाभूल करण्यासाठी दहा टक्क्याचे आरक्षण त्यानं काढलं, पण आम्ही त्याच्यात आमचा काही फायदा होत नाही. मग दिशाभूल केल्यामुळे आमचा फायदा न ते उपयोग नाही. पण आज जर कोणी दिशाभूल करण्याचे प्रयत्न केले तर आम्ही इथून जाणार नाही. आम्ही आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कोणाच्या बापाचं, बरं का. आम्ही कोणाला ऐकून घ्या, आम्ही कोण्या समाजाला आरक्षण द्यायला आम्ही म्हणलो का, काही विरोध केला का? मराठा समाज अकरा अकरा पडर जातीला घेऊन चालणारा समाज आहे. आम्ही कोणी महत्व दिलं बरं झालं त्याला, पण ज्या ज्या वेळा आम्हाला मराठ्याला आरक्षण मिळण्याचे प्रयत्न करते त्या टाइमला हे गांधीत कार्य काम करते, बाकीची का भाव करते. तर मग आमच्या हक्काचं आरक्षण आहे ना. आज माझा मुलगा एम ए झाला, आता हे काय सरकार आता आता बरेच आहेत ना साहेब याच्यामध्ये.
कुणी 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 केल्या काड्या? कोण कोण करताय? नाव घ्या की, नाव घ्या की.
हा आता आता सरकार म्हणजे सरकार आलंच की त्याच्यामध्ये. तर ऐकून घ्या, माझा मुलगा एम ए झालाय, ऐकून घ्या.
हे बघा, हे काहीतरी बोलतायत. हा
हा सर, फडणवीस आपले मुख्यमंत्रीचे फडणवीस आहेत, ते फक्त देव देव म्हणताय, कधी देताय हे त्यांना म्हणजे कोणत्या बी गोष्टीत अडवणूक करताय आमची.
हा हा कुठून आलास?
मी परभणीहून आलेलो आहे सर.
कॉलेजला आहे?
हा, कॉलेजला आहे मी.
कितीला शिकतो?
आता ॲग्री झालो third year, last year last इयरला तर समजा.
काय अडचणी येतात तुला?
मला आता म्हणजे आता मला नंबर लागायचा होता ॲग्रीला, मला नाशिकला ऍडमिशन घ्यायचं होतं, पण माझा तिथं नंबर लागला नाही ना.
हा
कमी मार्क म्हणजे मार्क होते मला, पण रिझर्वेशन जास्त फीस म्हणजे आम्ही ओपन असल्यामुळे नंबर लागलाच नाही आमचा. मग मला आमच्या इकडे खेडेगावाला पाथरीलाच ऍडमिशन घ्यावं लागलं. मग त्यामुळं मग तिथंच घेतलं ना, तिथं पैसे देऊन तिथं पण घेतलं, पण घ्यावं लागलं ना तसं पैसे.
किती पैसे द्यायला लागले?
तिथं मला वर्षाला सदोतीस हजार रुपये.
आणि ओबीसीच्या मुलांना किती पैसे द्यायला?
तिथं म्हणजे ओबीसीच्या मुलांना किती पंधरा का सोळाच आहे, निम्म्याचा फरक आहे.
म्हणजे निम्म्याचा फरक.
हा, म्हणजे काहीच नाही समजा, म्हणजे तेवढं आमच्या.
तेरा. हा, तुम्ही मुख्यमंत्र्यांबद्दल काहीतरी सांगत होता.
हा, मुख्यमंत्री आहेत ते. आता आम्ही इथं पहिल्या दिवशी आलो, आता आम्ही इथं आम्हाला खाण्यापिण्याचं पूर्ण बंद केलं त्यांनी, मुद्दाम केलं, मुद्दामच केलं म्हणायचं. आता म्हणजे आम्ही आलो, आम्हाला आम्हाला उपाशी मारणं म्हणून, पण आम्ही सगळंच घेऊन आलो गावाकडून, आम्हाला कशाचीच लागत नाही यांची. तुम्ही आम्हीच मुंबई पुरकरांना पुरवू, आमच्या बसला जेवायला द्यायचे कोणाला, पोलिसांना पण आम्ही देतोय जेवायला, म्हणजे देतोय म्हणजे कोणी उपाशी आला असला त्याला आम्ही देतोय स्वतःच, बरोबर आहे का नाही? एवढं सांगायचं की त्या. आणि पुन्हा लालबागच्या राजाचं एवढं मंडळ आहे ना, एवढं मोठं,
बीएमसीने किंवा राज्य सरकारने आझाद मैदान, बीएमसी किंवा सीएसएमटी परिसरात तुमची काही सोय केली नाही, तशा सुविधा केल्या नाही.
नाही केलं, नाही.
काय नाही. आ, पाण्याची काय ते आता आ, पाण्याची केली टँकर.
दुसरं, तुम्ही तुम्ही लोक जे मुंबईत आलात तर त्याला देवेंद्र फडणवीसांनी उत्तर देताना म्हटलंय की ह्या आंदोलनाच्या मागे कुणाचे तरी रिसोर्सेस आहे असा आरोप.
नाही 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 इकडे बघा, हे गलत आहे. हे इकडे बघा, इकडे बघा, यांचा मेन मुद्दा आहे. आ, फडणवीस सरकारच. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट,
बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या. काय म्हणतायत?
घरकुल मागच्या वर्षी मला मंजूर झालं आणि मग आता फक्त पंधरा हजाराचा पहिला एक चेक पडला आणि अजून पैसे पडले नाही. घर बांधायला कुटुंब काय आणायचे पैसे.
इथं विषय मराठा आंदोलनाचा चाललाय.
एक मिनिट. तुम्ही काय बोलला होता आता? एक प्रश्न विचारला ना तुम्ही, याच्या मागे कोण आहे?
हा
तर अं, फडणवीस सरकारला असं वाटतंय की याच्या मागे शरद पवार आहेत असं त्यांना वाटतंय, पण याच्या मागे कोणी नाही, सकल मराठा समाज आहे. इकडे बघा, तुम्हाला सांगतो आता, त्यांना त्यांचं राजकारणाची पोळी भाजून घ्यायची, त्याच्यामुळे त्यांना हे करायचंय. आणि त्यांना मराठा हे आता आता आम्हाला ओबीसी मध्ये जर त्यांनी येऊ दिलं तर त्यांना वाटेल की आम्ही राजकारणामध्ये येऊ, पण आम्ही राजकारणासाठी मागतच नाही. आम्हाला शिक्षणाचं पहिलं पाहिजे. आम्हाला राजकारण तुम्ही म्हणले तरी नको आम्हाला, आम्हाला आहे आमच्या बापदाद्याचा.
फार इंटरेस्टिंग मुद्दा आहे. आंदोलक एकनाथ शिंदेच्या त्या वाशीतल्या त्या घटनेचा उल्लेख करतायत जिथं जरांगे पाटील आले होते आणि एकनाथ शिंदे आणि जरांगे पाटील एका फ्रेममध्ये दिसले आणि त्या आंदोलनाचा एक प्रकार त्यांनी माघार घेतली आणि ते परत गेले. आता ज्यावेळेला पुन्हा ते मुंबईत आलेले आहेत त्यांना हीच अपेक्षा आहे की आम्हाला ओबीसीतून आरक्षण मिळावं. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही असं त्यांनी ध्यास केलाय. पण सगळ्यात इंटरेस्टिंग मुद्दा या आंदोलकांच्या बोलण्यातून काय जाणवतो माहितीये का, की त्यांच्या शेतीला त्यांच्या मालाला भाव नाहीये, त्यांच्याकडे पैसे नाहीयेत. कशासाठी पैसे नाहीत तर त्यांच्याकडे नोकरीसाठी पैसे नाही आहेत, शिक्षणासाठी पैसे नाही आहेत, त्यांच्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी किंवा त्यांना मुलाला जे काही पुढे भविष्यात करायला लावायचंय त्यासाठी त्यांच्याकडे रिसोर्सेस नाही आहेत. म्हणून त्यांची जी कळकळ आहे किंवा त्यांचं जे म्हणणं त्यातून येतंय ते आरक्षणाच्या माध्यमातून पुढे जाताना दिसतंय. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतंय? या सगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया, हा जो जो आंदोलकांचा जमाव मुंबईमध्ये जमलाय याबद्दल तुमची काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. पाहत राहा Mumbai Tak.